उपयुक्त किचन टिप्स. टिप्स नंबर एक, काही भाज्या चिरल्यावर हाताला काळे डाग पडतात, तर भाजी चिरून झाल्यावर हाताला व्हिनेगर चोळावे. दोन, आंब्याचा रस आंबट झाला असेल तर त्यामध्ये थोडा खायचा सोडा दुधात विरघळून त्यामध्ये घालावा, आंबटपणा कमी होतो. तीन, एका घोटामध्ये कधीही पाणी पिऊ नये, छातीत दुखू शकते. चार, महिलांना मासिक पाळी वेळेत येत नसल्यास आहारात पुदिन्याच्या पानांचे सेवन करावे. पाच, नारळाच्या तेलाचा वापर करून जेवण बनवल्यास वजन कमी होण्यास मदत होते. सहा, अननसाचा शिरा बनवताना अननसाचे तुकडे साखरेत शिजवावे, म्हणजे आंबटपणा कमी होतो. सात, चिकन मटण बनवताना त्याला आधी एक तासभर मसाले लावून ठेवून मग बनवायला घ्यावे, त्यामुळे चिकन मटणाला चव अधिक येते. आठ, कांदा खूप वेळ कापून ठेवून खाऊ नये, ते आपल्या तब्येतीसाठी हानिकारक ठरू शकते. नऊ, बेसिनमध्ये घाण वास येत असल्यास त्यामध्ये बेकिंग सोडा व व्हिनेगर आणि त्यावर गरम पाणी ओता, वास कमी होईल. दहा, कोणतेही फळ कापताना तिरपे कापावे, म्हणजे फळाचा ज्यूस खाली पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.